मौलाना मुफ्ती सलमान अझरी यांची अटकेचा एमआयएमने केला निषेध. मुफ्ती सलमान अझरी यांची तत्काळ सुटका करा, अन्यथा जेल भरो आंदोलन करण्यात येईल, असे कारंजा शहर ऑल इंडिया इत्तेहादुल मुस्लिमीनने दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. मौलाना मुफ्ती सलमान अझरी यांना गुजरात एटीएस यांनी मुंबई येथील घाटकोपर येथून दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रोजी बेकायदेशीर अटक केली आहे. ते मुस्लिम समाजाचे आदर्श व्यक्तिमत्व आहे. त्यांच्यावर जे आरोप करण्यात आले आहे ते बिनबुडाचे आहे. त्यामुळे मुस्लिम समाजाच्या भावना दुखावले गेले आहे. त्यांची तत्काळ सुटका करावी, अन्यथा दिनांक 9 फेब्रुवारीला संविधानिक मार्गाने जेल भरो आंदोलन करण्यात येईल. करिता दिनांक 5 फेब्रुवारी रोजी कारंजा तहसीलदार यांच्यामार्फत राष्ट्रपतींना निवेदन देण्यात आले. तसेच निवेदनात पुढे असे म्हटले आहे की गुजरात एटीएस तर्फे सुप्रीम कोर्टाच्या नियमांचे पालन करण्यात आले नाही. मुफ्ती सलमान अझरी यांना वॉरंट न देता अटक करण्यात आली आहे. त्यामुळे गुजरात एटीएसने आपराधिक प्रक्रिया संहिता 1973च्या नियम 41चे उल्लंघन केले आहे, असे आरोप कारंजा शहर ऑल इंडिया इत्तेहादुल मुस्लिमीन दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. निवेदन देतेवेळी कारंजा शहर एमआयएमचे शहर अध्यक्ष सय्यद नसरुद्दीन खतीब, यूथचे तालुका अध्यक्ष तौसिफ खान, अक्रम रेघीवाले, अजीम शहा, शाहबाज खान, सोहेल खान, समीर भाई, बिलाल खान, हसनैन खान, बिलाल शेख यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.